नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं माझ्या chiplunkar sankalp आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज रात्रीचा व्हिडिओ बनवतो मी, कारण आज जात आहे मी रात्री खेकड्यांना, काळ्या खेकड्यांना. आपल्या खाली शेतावरती 2-3 पर्याय आहेत, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे खेकड्यांना. तर सोबत आहेत आपल्या अजित लाखण, केतन बने आणि सतीश गायकवाड. तर अशा प्रकारे आता वाजले 10:30 आणि आम्ही जात आहोत रात्रीचे खेकड्यांना. तर मी तर फर्स्ट टाईम जातो आहे काळ्या खेकड्यांना. रात्रीचा आपला सारा कसा अनुभव असेल नक्कीच, कारण पाण्यातून आपल्याला जायचं आहे. पाणी पण तसं पर्यंत आहे आणि वरती शेतीपर्यंत, त्यामुळे गढूळ पाणी पण आहे, तर भीती पण तितकीच वाटते. पण तर आपण जाऊया आता खाली शेतावरती खेकड्यांसाठी. आणि अशा प्रकारे आता आम्ही रेडी झालो आहे खेकड्यांना जायला. आपल्यासोबत आहेत अजित लाखण आणि खास माणूस आहे सतीश गायकवाड आणि अजून एक एक्सपिरियन्स माणूस केतन बने. तर आता आम्ही जात आहोत खाली. पहिला खाली पाऱ्यावर जायचं, तिकडून मग वरती येणार. तर रात्रीचा आपला अनुभव असणार आहे. तर चला आपण जाऊया आता खाली पाऱ्यावरती, तिथून मग वरती येऊ. तर चला रात्रीचा मी तर फर्स्ट टाईम जातो आहे खेकड्यांना आणि सोबत आहेत आपल्या अजित लाखण, सतीश गायकवाड आणि केतन बने. बॅटरीच्या सहाय्याने आपल्याला जायचं आहे खाली आता. फायनली आता आम्ही आलो आहे पाऱ्यामध्ये. पाऱ्याला पाणी पण तसं चांगलं आहे, स्वच्छ एकदम. तर बघूया आता तिथे खेकडा भेटतो की नाही आपल्याला ते, आणि कधी आपली खेकडा. अरे पाय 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 खाली, पाय खाली बघ, भेटली का? हे बघू शकता अशा प्रकारे. पहिली बोन दाखव, दाखव मला, दाखव इकडे. हे बघा, आणि केतनने पकडला आहे आजच्या दिवसात आपला पहिला खेकडा. दाखव केतन, हात दाखव. हा, बघू शकता आपण. चल टाक पिशवी आता कुठे आहे? पिशवी टाक. आणि आपण नंतर सोय पण केली कुरकुऱ्याची, कुरकुरे खायला. हां पिशवी टाक. या ठिकाणी पहिलीच भोणी झाली आपली. पिशवी आधी व्यवस्थित आहे ना? टाकली खाली? चल पुढे चला आता. तर रात्रीचा थरारक असा अनुभव आहे. मी तर पहिल्यांदा आलो आहे खेकड्यांना आणि आपल्यासोबत आहेत केतन बने आणि अजित आणि सतीश गेले खाली. भेटली? हां, आणि दुसरी खेकडा पण पकडलाय सतीशने, केतननी. दाखव, बारीक आहे, दाखव केवढी आहे. असू दे ना, घे घे घेईल आपण, थांब.
तर आता आम्ही आलो थोड्या वरच्या बाजूला इकडे आमच्या पाखाड्याच्या शेताकडे. हा छोटासा पर्याय, इकडे पण पाणी आहे त्याचं. आणि मेन म्हणजे पाणी स्वच्छ असल्यामुळे आपल्याला खेकडे लवकर दिसत आहेत. हा केतन, बरोबर ना? काय सांगशील केतन तू? हा कितव्यांदा येतोस तू या वर्षातला?
माझी पाचवी सहावी ट्रिप आहे.
सहावी ट्रिप या वर्षातली? किती खाल्ले खेकडे आतापर्यंत?
खाल्ले असे जास्त नाही खाल्ले.
हां.
मी दोन वेळा फक्त घरी नेलेले.
ओके.
बाकी सर्व मित्रांना दे हे कर ते कर.
अच्छा, मित्रांना वगैरे दिलेत म्हणजे. आणि खेकडे आतापर्यंत म्हणजे 2-3 वेळा खाऊन नंतर मित्रांना वाटलेत. हा इथे इथं बायका दिसतो का बघ? नाही ना?
नाही.
चल पुढे चल. पाऊस पण कमी असल्यामुळे आणि पाणी पण तसं कमी आहे, त्यामुळे आपण बघूया आता पुढे पुढे किती भेटतात त्या. आपले दोन पार्टनर गेले त्या साईडला, आम्ही आलो वरती इकडे. रात्रीचे वाजलेत 11 आणि आता आम्ही आलो इकडे खाली खाली एकदम ह्या पर्याला आमच्याकडे.
तिथे वाघ खाली टाका.
खाली वाकून, हां ठीक आहे, खाली वागतो भाई. एकदम वाट पण अडचणीची आहे पर्या. चला पाऊस नाही तोपर्यंत आपण थोडे व्हिडिओ थांबूया आता. तर मित्रांनो अशा प्रकारे पाण्याच्या ठिकाणी आपल्याला बॅटरी मारून म्हणजे अशा पाण्याच्या ठिकाणी बसलेले असतात. थांबणार रे, आलो मी. तर आता आम्हाला या ठिकाणी ह्या पर्यावरती फक्त 3च खेकडे भेटलेले आहेत. आणि आता आम्ही जात आहोत खाली आमच्या धरणाच्या पर्याकडे, कारण तो थोडा मोठा पर्याय आहे. बघू शकता ही रात्रीचे 11:30 वाजले आता. मेन म्हणजे बॅटरीची आवश्यकता चांगली आहे, बॅटरी चांगली पाहिजे अशा वेळी. इथे वरती पाहिजे परत बघ,
नाही दिसतात पण.
इथे काय आपल्यासोबत आहेत केतन बने, एकदम एक्सपर्ट आहे, चांगला अनुभव दिसतोय.
तू वाटून वाटून घे.
हा मी वरतून बाहेरून येतो बघ. बॅटऱ्या मारतायत अजित लाखन, आपल्या खाली बोलत आहेत. चल मी खाली बोलत आहे, चल थांब.
चल खाली तिथे लय टाइमपास होतोय.
इकडे काय नाही, दोनच दोन तीन भेटले आपल्या फक्त. तर खाली जाऊया. पाऊस पण तसं बरं आहे. माझा तर हा पहिला अनुभव आहे, मी तर पहिल्यांदा आलो आहे रात्रीच्या वेळी खेकड्यांना. आणि केतन कसा गावी असतो त्यामुळे केतनला सवय आहे. हा केतन, एक्सपिरियन्स बोलते हे.
आणि मित्रांनो, आता आम्ही आलो आहे खाली आमच्या दुसऱ्या पाऱ्यावरती आणि आपले पार्टनर भेटले आता सगळी. हे बघा, आणि सगळे पार्टनर भेटले आम्हाला आणि आता आम्ही चौघे जण जातोय पुढे. आता ते तुम्हाला भेटलं की नाही? काय होतं, उभं होतो कुठे? आम्हाला तीन भेटलं तिकडं. चला तर खाली जाऊया, चला. ते पाऊस कमी असल्यामुळे सतीशने आमच्या काय काढतोय, काय काढतोयस तो?
पोटभरची चड्डी घातला नाही, ती टाकून दिली.
टाकून देतोस तिच्या
खाली.
पोटभरची चड्डी टाकून दिला.
टाकून दिले पॅन्ट. नंतर येताना घेईल तो. आता पाऊस नाही ना म्हणून काढली त्यांनी.
तिकडनं नाही यायचं आता आपल्याला.
आता वरने यायचं ये. पण आपण आलोय खास काळ्या खेकड्या, त्यामुळे काही हिला काय विचारायचं नाही, जाऊ दे इलाज. आणि आता आम्ही आलोय खाली धरणाच्या पाऱ्यावरती. इकडे बघूया आता, वरती फक्त तीन गिरवा भेटल्या आता, म्हणजे खाली किती भेटल्या ते. पाऊस पण तसं शांत आहे. रात्रीचा थरारक अनुभव. हे कसे गावचे पोरं आहेत ना, एक्सपिरियन्स वाले आहेत, आपला काही एक्सपिरियन्स नाही आहे. पण चला बघूया, आता आलोय गावाला तर जाऊया आपण पण.
काय? मी येतो इकडून.
मोठ्या पाऱ्यावरती आलो आहे.
पाणी भरपूर आहे इथं.
पाण्याचा प्रवाह बघू शकता आपण की पाणी भरपूर आहे ना आणि पाणी पण खदूळ आहे.
खजूर कोण पाणी आहे
वरती शेतीचं काम चालू असल्यामुळे.
म्हणून मी त्याला सांगतोय, हा बघ इथे बोलाय ना, तिथनं तुम्ही जा, मी येतोय इथनं.
एकटा उतरशी खाली.
हो. त्याला माहिती आहे.
पिशवी आहे?
पिशवी पण नाही जेवढं ना.
होय?
सतीश भाई डेअरिंग बास खाली एकटे उतरतायत.
ए सतीश, मी कुठनं जाऊ बोललास?
ते बोलत ना.
कुठच्या?
आणि तुम्ही दोघं जा ना इथून, आम्ही वरती जातो, खाली जातो मी.
हवा हवा.
हा, इथं या उमराजवळ.
चल, पिशवी आहे काय? हे तुझ्या पिशवी, तुझ्या पिशवी.
माझ्याकडे पिशवी याची पिशवी कुठं आहे?
मेल्या, मला इथं उतरायला लागल.
पिशवी घे तुझ्याकडे एक. हा, मग तुम्ही आम्ही आपण खाली तिथे आपण खाली आहो मग.
इकडनं या, इथे आतमध्ये जायचं आपल्याला. इथे इथे आतमध्ये जायचं.
चला आता मी पण खाली उतरतो.
नाव.
पाण्याचा प्रवाह बघू शकता आपण किती आहे त्या ठिकाणी. आम्हाला मला चढू बेपाट पाणी आहे. आहे काय? थांब, हाय, थांब हा. थांब, काठी तिकडे भेटली काय?
मेलेली आहे बा.
त्याच्या मेलेली आहे बघा, ऐकून दे ते. अशा प्रकारे आपला पहिला पोपट झालेला या ठिकाणी, मेलेली खेकडा भेटला आहे. अशा प्रकारे पुन्हा एकदा फायनली केतनला अजून एक खेकडा भेटला आहे. वरती काय बघूया. हा, जबरदस्त, बघू शकता आपण.
पाणी भरपूर आहे या ठिकाणी, त्यामुळे काय आणि पाणी पण खदूळ आहे, त्यामुळे थोडे कमी खेकडे दिसत आहेत आपल्याला. कारण पाणी कसं स्वच्छ असलं ना आणि वरती भात शेती लावण्याचं काम चालू आहे ना, त्यामुळे हे पाणी खदूळ आहे.
वरनं वरनं तिथे हे.
चला आपण वरच्या साईडला जाऊया. आणि आता मागच्या खेकड्या टायमाला मी खाली पडलो होतो आता <laughs> पाण्यावर, नशीब मोबाईल आपला भिजला नाही, कारण माझ्या हातामध्ये आहे मोबाईल आणि बॅटरी प्लस खेकड्यांची पिशवी. का रे सतीश, काय बाबा तुझं काय म्हणणं आहे? वरती गोटणी जाऊया. इकडे पाणी हा इकडे बहुतेक काय लावणी चालू आहे ना इकडे, त्यामुळे काय भेटत नाही.
हा
इकडे पण जायचा.
आमच्या आजीला येऊन दे. तिकडे तिकडे नको रे येते नको.
तिकडनं जाऊया डायरेक्ट वरती.
चला इथून वरती जाऊया मग.
पाण्यामध्ये शेतात जावं तिथे. इकडे ये, ए इकडे इकडे खाली.
इकडे बघितलं काय?
हो इकडे बघितलं.
चला इकडून चल, नाही तर मग इकडून चल वरती.
आमच्या आजीला येऊन दे.
आणि आता आम्ही फायनल डिसिजन घेतला आहे की वरती जायचं. इकडे शेती चालू, लावणी चालू असल्यामुळे इकडे दिसणार नाही, कारण पाणी पण इतकं खराब आहे ना, त्यामुळे काय दिसत नाही खेकडा आपल्याला एक पण.
तू परत येणार कधी?
आतापर्यंत फक्त 4 ते 5 खेकडे भेटलेत आपल्याला. आणि इकडे वरती अजित आणि सतीश वरती गेलाय, आता आम्ही पण तिकडे वरती जातोय. काय बोलतोस?
हो.
आता मी येणार गणपतीला, तेव्हा आपण बनवूया परत व्हिडिओ. हां गणपतीत,
गणपती येणार आहेस परत?
हां आता परत गणपतीला,
चालेल, गणपती गणपतीत पण येईल परत.
तेव्हा बनवूया चांगले व्हिडिओ. हां हां तेव्हा परत येऊया आपण. तेव्हा कसं पाणी सगळी लावणी झालेली असेल ना त्यावेळेला.
हा,
बघू शकता अंधारच अंधार आहे पूर्ण. आम्ही या एवढ्या अंधारामध्ये चौघेजण आहे. बॅटरीच्या सहाय्याने आपण जातोय आता वरती.
मी दोघंच फिरतो. हो.
हां तुम्ही दोघेच फिरता, तुम्हाला एक्सपिरियन्स आहे ना भाई.
हा, त्याच्याशी
आम्ही कधीच्या मध्ये येणारे माणसं.
आम्ही दोघं आलो तरी पण असंच.
कोण दोघं? सतीश नी तू
हा, तरी पण असंच, एक तिकडे जातो, इकडे जातो.
काय बोलतोयस? हे बघ आले वरती बोलत आता अजित आणि सतीश आपल्या वरती बोलत आहे.
आलो.
चला वरती जाऊया आता. भेटला आता पूर्ण पुन्हा आता आम्ही डिसिजन घेतोय की तिथून आता आम्ही वरती येतोय. आणि हा जातोय रॉक सोबत, केतन आणि मी जातो अजित सोबत वरती. हो मी
तिकडे तुम्ही तिकडे ना.
सत्या.
जा इकडे जा तू, आम्ही आता वरती. अजित लाखणी आणि आता बघूया. गेली गेली गेली. बऱ्याच प्रयत्नानंतर अजित लाखानी याला पण एक खेकडा भेटला. दाखव अजित. आहे छोटा बऱ्यापैकी आहे. बिळावर बसलेली ती, त्यामुळे भेटली आता आपल्याला. थांब, पिशवीत टाक. मित्रांनो, रात्रीचे वाजले 11:30 आणि बऱ्यापैकी काय अजून आपल्या किरव्या भेटलेल्या नाहीत. आणि आम्ही आता आलो तिकडे गवतामध्ये, ज्या ठिकाणी पाणी आहे, पाण्यात बसले असतात. तर इकडे पण काही किरवी नाही दिसत आपल्याला. नाही रे, वरती वरती चला. दिले. आता आम्ही आमच्या गणपती विसर्जन करतात. गणपती विसर्जन तिकडून आता ही आपला सतीश आणि केतन आला की भेटलं की नाही?
आम्हाला
दोन भेटले ना. आता आपण जात आहोत वरतून. भेटले आणि टाक याच्यामध्ये. पकड पकड, पिशवी पकड आधी खाली. हां, अरे पिशवी टाकली खाली काय यार.
मेला सांडीच्या.
<laughs>
व्हिडिओ चालू आहे.
कुरकुरे पण टाकला मग.
व्हिडिओ चालू आहे. काय असू दे. हे बघा, आतापर्यंत कलेक्शन आहे आणि 10 किलो भेटले आहेत आतापर्यंत.
आहे छत्री पण नाही.
ही पिशवी आहे ना हे बघ. आणि आता आम्ही जात आहोत वरती. इकडे या जागेचं नाव आहे गोटणीचा पर्या. म्हणजे या ठिकाणी वरती शेती कमी असते, तर तिकडे पाणी स्वच्छ असेल.
ए हो, संकटा. संकटा.
हा, तर आता आम्ही तिकडे जातोय.
आमच्या दोन टायमा गाड्या गेल्या माहिती बिलावर.
काय बोलतोयस का?
टाकी करायला गेलो, टाकी अगोदरच गेली.
काठीन मारून नाही भेटणार रे, बसल्यास नाही भेटणार. इकडे भात शेती लावलेली आहे पण दिसत नाही आता. हे बघा, लावलं इकडं आज.
हे आज लावली
हां, ही भात शेती आमच्या इकडं.
आज लावली.
हां, आणि आता आम्ही जात आहोत वरती गोटणीच्या पर्यावरती, कारण तिकडं त्या साईडला शेती कमी असल्यामुळे तिकडे काय भेटलं तर बघू, नंतर मग घरी जाऊ. काय भेटते की नाही केतन? दमलास की काय तू? दमलास आहे ना?
अजून कुठे बोला नाही तरी पण तयारी आहे.
अजून दमला तर नाही आमच्या गडी. सुरुवात आहे ही असं बोलतोय. म्हणजे अजून आपल्याला भरपूर लांबचा पल्ला गाठायचा आहे. पाणी भरपूर आहे इकडे, पण स्वच्छ आहे पाणी. भेटायला पाहिजे, बघूया आता पुढे पुढे. की अचानक आम्हाला भेटलं या ठिकाणी. काय रे हा?
पाणी द्या.
पानदिवाड. मारून टाक, मारून टाक. टाक. नाही, बेकार मोठाच आहे रे.
थांब ना, आणि गोळा खाली.
हे मोठाच आहे रे. तोंडावर मार, तोंडावर मार.
बघ बघ.
आपण लांबडा खेकडा भेटलाय. आतमध्ये घुसतोय रे तो.
सोड
जाऊ दे, सोडून जाऊ दे, जाऊ दे खाली. आता आम्ही तिघे एकत्र होतो ना, हा सतीश पागल एकत्र होता.
तू कुठे आणलं?
काय भेटला की नाही?
तिकडे बाद हवा तिकडे गेलास मग त्यांना बघायला गेलास काय?
मी याला तिकडे काय गेला एकटाच.
अरे नाही, अरे ह्या घुटणीच्या भरायला बोललो की फिरेल म्हणून. अबे ते इथे भेटलं.
तुला तिकडे जायची गरजच काय?
कोण होता? कोण होता?
अरे त्याला माहिती आहे की नाही मी कोण होते ते आणलेले आपण.
अरे पण तुला तिकडे जायची गरज काय आम्हाला सोडून लावड्या?
मी काय ह्याला बोललो की ह्याला तुम्ही इकडून
चल आता घरात. मी असं अंडीच्या
हे कुरकुरे फोड, चल आणलेस ते फोड.
ठीक आहे काठी तुझी ती कोणाची काठी आहे?
तुला आम्ही शोधतोय किती मगासपासून.
तो आम्ही स्वतः वेड्यासारखी.
रात्रीचे वाजलेत 12 आणि आता आपण आणलेत वेफर आणलेत, कुरकुरे.
मला नको,
ते फोड सगळ्यांना फोड एक एक, चल.
मला नको.
चल नको आहे. हे किती आहेत? तीन आहेत ना, फोड आपल्याला तीन. तू खातोस की नाही प्रा?
मला पण.
कुठं मारलीस?
काढे फोड आपल्या घरी.
मागाशी चांगला होता, मारलीस कुठे लगेच?
फायनली आता आम्ही घरी निघालो आहे. रात्रीचे वाजले 12:30. खूप कमी म्हणजे खूप कमी किरव्या भेटल्यात, 10-12 किरव्या भेटल्यात. आणि आता आम्ही जात आहोत घरी. पाऊस पण कमी आहे, त्यामुळे किरव्या बाहेर जास्त आलेला नाही. तर हे आपली रात्री सर्व मेहनत आहे. रात्री आपण 2 तासाच्या मेहनतीनंतर आपल्या हे इतके काळे खेकडे भेटलेत. म्हणजे 8-9 खेकडे आहेत आणि त्यातले 3-4 थोडे मोठे आहेत साईजने. तर यांना आता तोडायचं आंगड्यांची आणि आपण नंतर महिना जाऊया मुंबईला घेऊन. हे बघा अशा प्रकारे हे खेकडे आहेत. कालची आपली सर्व मेहनत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला रात्री थरारक असा अनुभव होता. आणि रात्री मी आलो 12:45ला घरी, कारण खूपच भीती वाटत होती, कारण 2-3 आम्हाला पानदोड पण भेटले त्या ठिकाणी. तर अशा प्रकारे फर्स्ट टाईम आपला चांगला आणि खतरनाक असा अनुभव होता. तितकीच भीती आणि तितकीच मजा पण वाटत होती, कारण अशा वेळी प्रवास रात्रीचा करणं म्हणजे. तर हा आपला खेकड्या पकडण्याचा व्हिडिओ मी या ठिकाणी एंड करतो आहे. व्हिडिओवर नक्की लाईक करा आणि सांगा कमेंट करून की तुमच्याकडे पण अशा पद्धतीचे खेकडे म्हणजे रात्रीचे खेकडे पकडतात का, या आणखीन काही आपल्याकडे पद्धती आहेत, नक्की शेअर करा. व्हिडिओवर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद आणि टेक केअर.